महागाईचा फटका सगळ्यांनाच बसतोय. अशामध्ये Aadhar card दुरुस्ती आणि अपडेट या संदर्भातली नवी अपडेट शासनाने आणि you I D A आयने दिलेली आहे. या अपडेटमध्ये नेमकं कशा पद्धतीने त्यांनी बदल केलेले आहेत आणि नवीन Aadhar card आजही फ्री आहे की त्याच्यासाठी काही चार्जेस मोजायचे आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या Youtube चॅनलला. आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे Youtube चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे. आणि सुरुवात करूया Aadhar card विषयी महत्वाची. Aadhar कार्डचे दर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वाढणार असे संकेत मिळत आहे. त्या संदर्भात नवा Rate chart सोशल मीडियावर अनेक ठिकाणी व्हायरल झालेला आपल्याला दिसतोय. अधिकृत आधारच्या जे काम करणारे लोक आहेत त्यांच्याही तोंडून या संदर्भात वाच्यता होताना कुठेतरी दिसते. नेमके हे नवे Rate chart काय आहे आणि या संदर्भात नागरिकांची फसवणूक होऊ नये म्हणून आपण थोडासा आधी आजचा हा व्हिडिओ करत आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आहे की नवं Aadhar card जे आहे, म्हणजे नवं म्हणजे नवी एंट्री, Aadhar card ज्यांनी आतापर्यंत काढलेले नाहीये त्यांचं, मग ते लहान मुलं असतील किंवा मोठे माणसं असतील, त्यांची नवीन Aadhar कार्डची एंट्री जी आहे ती मोफत आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे Changes शासनाकडून आतापर्यंत करण्यात आलेले नाही, यापुढेही ते होणार नाही. तसे रेट चार्टचे जे फलक आहेत ते सगळीकडे लागलेले असतील, परंतु त्याच्यामध्ये ज्या बेसिक गोष्टींमधले बदल आहेत ते आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. एम बी यू म्हणजे मॅन्डेटरी बायोमॅट्रिक अपडेट जे आहेत तीही एंट्री या ठिकाणी फ्री आहे. म्हणजे तुमच्या Aadhar कार्डची एंट्री केल्यानंतर तुम्हाला एक छापील पावती येते, त्या पावतीवर वरच्या रकान्यामध्ये अमाऊंट, जीएसटी आणि जीएसटी सोडून जी पूर्ण अमाऊंट आहे अशा संदर्भातला एक तीन कॉलमचा Rate chart येतो. त्याच्यामध्ये शेवटच्या रकान्यामध्ये आपल्याला पडलेली जी रक्कम आहे ती येते. मग त्याच्यामध्ये झिरो झिरो असेल तर समजायचं की आपल्याला ही एंट्री फ्री पडलेली आहे. एम बी यू देखील यामध्ये फ्री करण्यात येत आहे, म्हणजे पावतीवर एम बी you free आली की संपला विषय, तिच्यामध्ये आपल्याला त्या एंट्रीचे पैसे द्यायचे नाही. त्याच्यानंतर महत्वाचा जो बदल आहे तो केलेला आहे बायोमॅट्रिक अपडेट्समध्ये शासनाने. बायोमॅट्रिक अपडेट्सला आतापर्यंत शंभर रुपये चार्जेस जे आहेत ते आपल्याला पडत होते. आता बायोमॅट्रिक अपडेटचे चार्जेस शंभर वरून एकशे पंचवीस रुपये करण्यात आलेले आहे. म्हणजे बायोमॅट्रिक चार्जेसमध्ये आपल्याला पंचवीस रुपये वाढताना या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर डेमोग्राफिक अपडेट जे असतात त्या डेमोग्राफिक अपडेट्स अपडेट्स सॉरी अपडेट्सला आतापर्यंत पन्नास रुपये चार्जेस जे आहेत ते आपल्याला पडायचे, परंतु आता हा रेटही वाढून पन्नासचा पंच्याहत्तर रुपये रेट जो आहे तो करण्यात आलेला आहे. म्हणजे देशभरातील व्ही एल ई आणि पोस्ट ऑफिसेस जे आहेत त्या ठिकाणी किंवा जे सरकारी सेवा केंद्रांमधले आधार सेंटर्स आहेत या ठिकाणी आता हे नवे Rate chart जे आहेत ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वाढलेले दिसतील. त्याच्यामध्ये मुख्य कारण जे आहे ते म्हणजे वाढलेली महागाई. याच्यामध्ये रेट जे आहेत ते पेपर्सचे रेट वाढलेले आहेत, इंटरनेटचे Rates वाढलेले आहेत, त्यानंतर तुमचे मेंटेनन्सचे कम्प्युटरशी रिलेटेड रेट वाढलेले आहेत. त्यानंतर तुमचा जो ऑपरेटर्सचे चार्जेस आहेत ते वाढलेले आहेत. या सगळ्यामुळे हा you I D आयने निर्णय घेतलेला आहे आणि आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आधार सेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर आपण तिथलचे Rate chart बघून, आपल्या पावतीवर आलेली रक्कम बघून ती अमाऊंट जी आहे ती सदर ऑपरेटरला व्हीएलईला पेड करावी, अन्यथा आपली फसवणूक शंभर टक्के होताना दिसू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.